हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा वार आहे शनिवारचंच आहे, फक्त संध्याकाळचं रुटीन आहे, सकाळचं शेअर केलं आहे आणि हे फक्त संध्याकाळचंच आहे. आणि इथं बघा मी देवघरात आले. देवघरातली खिडकी आहे ना ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते. आणि उद्या परत रविवार आहे. देवाची मांडणी केली ना त्याच्या बाजूलाच ना ती खिडकी आहे, ती खिडकी ना स्वच्छ असं पुसून घेते. जाळ्या वगैरे काय लागल्या ते, कारण की तिथं कबूतर खूप येतात इथं पण ह्याच्यात, आणि वरती जाऊन पोटमाळ्यावर बसतात ते आणि तिथं खाण करतात ते कबूतर. म्हणजे कबूतर सारखे पारवे आहेत ते, कबूतर आहेत का पारवे ते पण माहीत नाही, ते सारखे आतमध्ये खिडकीमध्ये येतात ते. ही खिडकी बंद केली तर किचनच्या खिडकीत येतात ते, आणि ती किचनची खिडकी बंद केली तर मग आंघोळीच्या बाथरूममध्ये येतात ते. ब्रश ठेवलेले ते सगळं खाली पाडतात ते, साबण बिबनचं ते सगळं आहेत ना, म्हणजे ते छोटे छोटे प्लॅस्टिकचं वरती साबण ठेवलं ते सगळं खाली पाडतात ते. मग ते सगळंच बंद करावं लागतात आणि उघडलं ना काय नाही काय पाडतात ते. काल तर किचनमध्ये आलं, पोटमाळ्यावर बसलेलं तर वरतून जे जे आहेत ते खाली सगळं पाडलेत. म्हणजे मिनी मापटं ठेवलेत आणि मिक्सरचं भांडं वगैरे ठेवलं ते खाली पाडलेत. आणि प्लॅस्टिकचे दोन डबे आहेत ते हलकेच आहेत, पूर्ण असं जड पण नाही, फक्त जरा हात लागला तर धक्का लागला खाली पडतात ते. ते म्हणजे गहू वगैरे, गहू ज्वारी आहे ना मापून ठेवण्यासाठी ते प्लॅस्टिकचे डबे आहेत ना ते ठेवले, ते पण पाडतात ते, म्हणून ते सगळं बंद करावं लागतं. आणि इथं बघा माझी खिडकी सगळं झालं आहे साफ करून. आता कपाटच्या वरचं साफ करून घेते आणि कपाटच्या वर धूळ बसते ना त्याच्यासाठी ती ओढणी झाकले. आणि त्याच्यानंतर ते आहे ना बॅडमिंटन, तर बॅडमिंटन बाहेर ठेवत होती, आता ते आतमध्येच आणून ठेवलेत आणि तिथं मशीनवरती ठेवलेत आणि 2-3 पुस्तकं आहेत ती पण वरती ठेवलेत. आणि नाही ठेवलं तर मग ती ओढणी आहे ना खाली पडून जाते, त्याच्यासाठी तिथं वरती थोडंफार काहीतरी ठेवा. म्हणतात की कपाटाच्या वर काहीही ठेवायचं नाही, पूर्ण कपाट मोकळं ठेवायचं आहे. पण ते कपाट मोकळं ठेवलं तर धूळ एवढी बसणार ना तर कलर वगैरे सगळं निघून जाणार आणि ध्यान पण लागणार नाही. आणि हे कसं ओढणी ठेवली ना तर निघते, कपलं धूळ वगैरे जास्त बसत नाही आणि फक्त निसटते ना, त्याच्यासाठी वरती सामान ठेवावं लागतं थोडं. आणि आता मी ते वेगळं घेणार आहे, एकदम चिपकून असं बसण्यासारखं प्लॅस्टिकचं. आणि ते प्लॅस्टिक आणि रबराचं दोन्ही मिक्स करून भेटतं स्मूथमध्ये, तर तसलं घेणार आहे. ते पडणार नाही, म्हणजे सटकणार पण नाही, काय नाही, तसं घेणार आहे. आणि इथं बघा मी कपाटच्या साईडचं वगैरे सगळं पुसून घेते. आणि कपाटावर बघा ते लावले मॉम, आई आणि लाडका लेक असं. गेल्या वर्षी कार्तिकचा आणि माझा वाढदिवस आहे ना आम्ही साजरा केला ना, तेव्हा ते टॅग आहे ना ते आणलेलं ते तसं ठेवलं आहे. आणि आमचा कार्तिक काय ठेवतोय का, तोडून हे करते, त्याचे दांडी वगैरे सगळं तोडलं, म्हणून परत मी ना व्यवस्थित चिपकवलं आहे. आणि ते जरा भारी वाटतंय म्हणून कपाटाला चिपकून ठेवलं आठवण म्हणून. आणि कपाट पण झाले. आता बेडरूमचा दरवाजा आहे ना तो पुसून घेते. हे पण दरवाजा आहे ना मी दर शनिवारी पुसून घेते. जसं मुख्य दरवाजा, गॅलरीचा दरवाजा आणि हा दरवाजा असं मी ना दर शनिवारी असं पुसून घेते. आणि हे बघा स्वच्छ सगळं पुसून घेते. आणि हे सगळे लाकडी दरवाजा आहे, पुढून पाठून असं व्यवस्थित असं सगळं पुसून घेते. हॉलचं आणि बेडरूमचं तर झालं आहे कम्प्लिटली आज साफसफाई. आणि उद्या ना मी किचनची साफसफाई करून घेणार आहे. उद्या रविवार आहे ना, तर उद्या किचनची साफसफाई करून घेते. आणि हे बघा व्यवस्थित सगळं पुसून घेते. त्याच्यानंतर मग आता स्वयंपाकाला लागते. एवढं सगळं साफ करून झाल्यानंतर स्वयंपाकाला लागते. आता काय बनवायचं आता ठरवते आणि बनवते आता स्वयंपाक काय बनवायचं ते. हे बघा फ्लावर घेतलं आहे आणि त्याच्या अगोदर पीठ संपलेलं ना, तर पीठ दळून भरून ठेवलं डब्यात. आणि इथं फ्लावर निवडून घेतलं सगळं व्यवस्थित. त्याच्यात आळे वगैरे असतात ना, ते व्यवस्थित निवडून वगैरे घेतलं. आणि फ्लावरची भाजी पण बनवणार आहे आणि फ्लावर भात पण बनवणार आहे. आणि अगोदर मी फ्लावर भात बनवते, नंतर मग भाजी बनवते. इथं बघा मी तांदूळ घेतले एक वाटी आणि थोडंसं जेवढं लागतं तेवढं ना मी फ्लावर घेते, स्वच्छ 2 पाण्याने धुतलं, अजून एकदा पाण्यात डीप करून ठेवलं. आणि इथं कांदा, टमाटर आणि मिरची असं कापून ठेवलं, फोडणी मारून घेते. कुकरमध्ये ना तेल टाकलं, तेलमध्ये ना सगळे खडा मसाला टाकले, त्याच्यानंतर जिरं टाकलं, मग कांदा, टमाटर, लसूण आणि थोडंसं अद्रक टेचून टाकले त्याच्यात. आणि मग नंतर वरतून थोडासा कढीपत्ता टाकून ना थोडंसं मीठ टाकून आणि चांगलं शिजवून घेते. आणि त्याच्यातच आज मी कोथिंबीर ना कापून टाकणार आहे आणि चांगलं फ्राय करून घेते. आणि मीठ शिजवताना टाकलं ना की चांगलं पटकन शिजते ना, त्याच्यासाठी मग मीठ टाकून घेते त्याच्यात. आणि नंतर परत मीठ टाकणार नाही, नाही तर खारट होणार त्याच्यानंतर हे. आणि चांगलं फ्राय करून झालं आहे, त्याच्यात आता धना पावडर, हळद हे टाकून आणि माझ्याकडे ना शेजवान फ्राय राईस आहे ते पण टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर मॅगी मसाला पण आहे ते पण टाकते, असं मसाला टाकणार आहे त्याच्यात. आणि फ्राय करून घेते सगळं. आणि इथं बघा फ्लावर आणि तांदूळ आहे ना ते धुवून ठेवले ना ते टाकते. आणि एक जीव करून ना पाणी वतून जेवढं लागतं तेवढं त्याच्यात पाणी ओतून घेते. वरतून आता मीठ टाकणार नाही, ऑलरेडी त्याच्यात मीठ टाकले ना, मीठ टाकणार नाही. आणि एक जीव असं म्हणजे फ्राय करून घेते, चांगलं चमच्याने हलवून घेते सगळं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर पाणी टाकून अजून एकदा मिक्स करून घेते. नाहीतर मग कसं असतं, मग फ्लावर एकीकडे, भात एकीकडे, सगळा मसाला एकीकडे असं होतं. आणि पाणी टाकल्यानंतर पण व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं. आणि आता बघा मी कुकर लावून घेते आणि 3 शिट्ट्या करते. आणि कपले इथं कुकर शिजते आणि ते कुकर आहे ना दुसरीकडे ट्रान्सफर करून घेते. आणि इथं आहे ना मी कढई ठेवते आणि फ्लावरची भाजी करून घेते. फ्लावरची भाजी आहे ना मी खूप साधी सिंपल करणार आहे, एकदम हे पण नाही करणार आहे, आता साधी सिंपल असं करणार आहे. कढईत तेल टाकलं आणि मोठे मोठे असे ना टमाटर कापून टाकलं आणि त्याच्यानंतर कांदे पण टाकते मोठे मोठे कापून. आणि आता एकदम फ्राय करून घेते आणि ते लवकर शिजावं म्हणून थोडंसं मीठ टाकते, लवकर शिजतात ते.
फ्लावरची भाजी ना एकदम साधं सिंपल बनवणार आहे, कारण की फ्लावरचा भात बनवला आहे ना, त्याच्यासाठी आता मग फक्त चवीपुरतं असं बनवणार आहे. आणि इथं बघा कांदा आणि टमाटर चांगलं फ्राय करून झालं आहे आणि त्याच्यात ना लाल मसाला टाकला आहे आणि लसूण नाही टाकत, काही नाही टाकत, एकदम म्हणजे असं एकदम सिम्पली बनवते असं. आणि हळद टाकले, धना पावडर टाकले, चमच्याने व्यवस्थित हलवून घेते, एकदम फ्राय व्यवस्थित करून घेते. आणि त्याच्यात ना थोडंसं हिंग पण टाकते, कारण की लसूण टाकलं नाही, अद्रक नाही, काही नाही, फक्त कांदा आणि टमाटर टाकले ना, म्हणून थोडंसं चवीनुसार ना असं हिंग टाकते आणि एकजीव करून घेते. आणि नंतर वरतून फ्लावर टाकते आणि त्याला पण पाण्यात डीप करून ठेवले आणि हे फ्लावर टाकते. आणि मग नंतर परत चमच्याने ना हलवून घेते भाजी वगैरे सगळं. आणि त्याच्यानंतर जेवढं लागतं तेवढं पाणी मिक्स करूनच शिजायला ठेवते. कांदा आणि टमाटर शिजतानाच मी मीठ टाकले म्हणून आता मीठ टाकत नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.